हाय मित्रांनो, आज ऑस्ट्रेलियाला साऊथ आफ्रिकेने हरवले आहे. पहिल्यांदा ऑस्ट्रेलिया फायनलला येऊन हारलेले आहे. ह्याच्या आधी कधीच झालेलं नाही. लयदा ऑस्ट्रेलिया फायनलला आलेले आहे आणि फायनल घेऊन गेलेले आहे. ऑस्ट्रेलियाला फायनलचा अनुभव सगळ्यात जास्त आहे आणि ऑस्ट्रेलिया एक अशी टीम आहे की फायनलला आले की कधीच हरत नाही. पण पहिल्यांदा साऊथ आफ्रिकेने फायनलला आल्यावरती ऑस्ट्रेलियाला हरवले आहे. आणि ऑस्ट्रेलियाकडून Starc, Mitchell Starc, Hazlewood, Pat Cummins, Steven Smith असे मोठे खेळाडू असूनसुद्धा, अनुभवी खेळाडू असूनसुद्धा ऑस्ट्रेलिया पहिल्यांदा वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप हरलेली आहे. ह्याच्या आधी ऑस्ट्रेलियाच डॉमिनेट केली आणि ऑस्ट्रेलियाकडून बॅटिंग, ऑस्ट्रेलियाची टीम खूप कडक आणि खूप मजबूत आहे आणि ऑस्ट्रेलियाची बॅटिंग ह्यावेळी व्यवस्थित झालेली नाही म्हणून ऑस्ट्रेलिया हरलेली आहे. ऑस्ट्रेलियाकडून जास्तीत जास्त कोण स्मिथ, ॲलेक्स केरे आणि मिचेल स्टार्क सेकंड इनिंगला 50 मारलेला आहे म्हणून एवढा स्कोअर झालेला आहे. आणि पॅट कमिन्सने 6 विकेट काढले म्हणून आहे ना फर्स्ट इनिंगला आहे ना जरा फरक पडला, नाहीतर आहे ना एवढा फरक नाही पडला असता. पहिल्यापासूनच आहे ना साऊथ आफ्रिका आहे ना ह्यांच्या वर होती जरा बॉलिंग बॅटिंगला ह्याला त्याला. पण जेव्हा सेकंड इनिंग आली, रायल रिकल्टन लवकर आहे ना आऊट झाला केला. पण त्यानंतरनं ॲडम मार्करम आणि टेम्बा बबुमा, जॉन का डॉन, त्याची हाईट लहान आहे पण त्याची कीर्ती लय महान आहे. सलूट आहे बाबा तुला टेम्बा बबुमा, जॉन का डॉन. तू ऑस्ट्रेलियाचा खरा डॉन आहे, तू खरा ऑस्ट्रेलियाचा बाप आहे. तू आत्तापत्तर एक पण सिरीज हरलेली नाही आणि इतर फायनल होतं आणि तू कसं काय हरणार? तुझा रेकॉर्ड अनबिलिव्हेबल आहे आणि तू आत्तापत्र एक पण सिरीज हरलेली नाही आणि एक पण फायनल हरलेली नाही. तो असा एकमेव खेळाडू आहे. आणि हेझलवूड ह्याच्या आधी फायनल कधीच हरलेला नाही, पण तो फायनल हरलेला आहे. आणि ऑस्ट्रेलिया पण कधी फायनल हरले नव्हते, पण ह्यावेळी ऑस्ट्रेलिया पण फायनल हरले आहे. आणि RCB 18 वर्षानंतर ना IPLमध्ये कप जिंकले आणि साऊथ आफ्रिका 27 वर्षानंतरनं ICC event जिंकली आहे आणि ते पण टेम्बा बबुमाच्या कॅप्टनशिपमध्ये. ऑस्ट्रेलिया साऊथ आफ्रिकेसाठी खूप आनंदाची गोष्ट आहे की 27 वर्षानंतरनं पहिल्यांदा ICC event win केले आहे आणि विश्वविजेता झालेले आहे. ह्याच्या आधी साऊथ आफ्रिका फायनलला लयच आली पण हारले, जवळ येणार आणि आहे ना हारणार. पण हे आता असं नाही झालेलं आहे. आता ॲडम मार्करम आणि टेम्बा बबुमा, जॉन का डॉन आपला, जॉन का डॉन तर आहे ना, त्याच्या पायाला आहे ना जरा त्रास होती होता, तरी पण तो आहे ना लंगडत आहे ना खेळला केला, रन पळला, बॅटिंग केला, अर्धशतक केला. आणि ॲडम मॅक्रमचं तर सांगेल तेवढं कमीच आहे भावासाठी. खरंच तो player of the match आहे तो. आणि आपलं WTCच्या फायनलला येऊन प्लेअर ऑफ the match होणं लय मोठी गोष्ट आहे आणि त्याच्यासाठी आणि त्याच्या परिवारासाठी खूप महत्त्वाची आनंदाची गोष्ट आहे. आणि ह्याच्या आधी WTCच्या फायनलमध्ये येऊन शतक, ह्याच्या आधी ट्रेव्हिस हेड आणि हा आताचा आजचा ॲडम माक्रमनं जो हाणला आहे तो, ह्याच्या आधी कोण WTCच्या फायनलला शतक मारलेलं नाही. आणि प्लस रबाडाला विसरता कामा नये. रबाडाने खूप अशी बॉलिंग बॅटिंग केलेली आहे, ठीक आहे, बॉलिंग केलेली आहे आणि त्याला साथ मार्को यान्सन, एंगिडे यांनी खूप असे साथ मस्त मस्त आहे ना दिली केली आणि एक टीम एफर्ट झालेला आहे. ह्याच्यामुळं साऊथ आफ्रिका सेकंड इनिंगला फुलपणे फुल आत्मविश्वासाने डॉमिन्स करून वन साईड फायनल जिंकलेले आहे आणि हे साऊथ आफ्रिकेसाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे. 27 वर्षाचा वनवास आज संपलेला आहे. 27 वर्षाचा वनवास, तेव्हा माझा जन्म पण झाला नव्हता. <laughs> खरंच माझा तेव्हा जन्म झालेला नव्हता. आणि ऑस्ट्रेलियाचं आता वातावरण सगळे चेंज होईल. पार्टी बिर्टी जोरात चालू आहे आणि प्लेयरचे फॅमिली ही ती आलते आणि साऊथ आफ्रिकेचा कॅप्टन टेम्बा बमुमा ह्याचा मुलगाही आला होता आणि त्याच्या हातात टेम्बा बमुमाने WTCची फायनलची ट्रॉफी दिलेली आहे आणि सगळेजण फोटो बिटो आहे ना काढत आहेत. सगळेजण खूप खूप खुश आहेत. पण ऑस्ट्रेलियासाठी जरा वाईट वाटते, फायनलला आले पण जिंकू नाही शकली, एवढं काय अडचण नाही, ह्यांच्याकडे ट्रॉफ्या आहेत. पण साऊथ आफ्रिकेसाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे, खूप आनंदाची गोष्ट आहे आणि साऊथ आफ्रिकेला ऑल the best. असंच ट्रॉफ्या जिंक आहे ना.